नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालानुसार लवकरच सुधारित वेतन श्रेणी लागू होणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा मंडळी, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालानुसार लवकरच सुधारित वेतन श्रेणी लागू होणार. बघा, according to the report of the Pay Deficit Redressal Committee the revised pay scale will be the implemented soon. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर ही समोर येत आहे, ती म्हणजे सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी. या वेतन त्रुटी असणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन त्रुटी लागू केली जाणार आहे. बघा, वेतन त्रुटी या सातव्या वेतन आयोगामध्ये अनेक पदाच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आढळून आलेल्या होत्या. असे अधिकारी किंवा कर्मचारी आपल्याला न्याय मिळावा याकरिता न्यायालयामध्ये धाव घेतली होती. न्यायालयामध्ये अशा वेतन त्रुटी असणाऱ्या पदांचे मोठ्या प्रमाणात याचिका सादर झाल्याने न्यायालयाने राज्य सरकारला दिलेल्या या निर्देशानुसार वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करून सदर वेतन त्रुटी असणाऱ्यांना पदांचे अभ्यास करून सुधारित वेतन श्रेणीची शिफारस हे राज्य सरकारला करण्यात आलेले आहेत. सदर शिफारशीस राज्य सरकारच्या मंजुरीनंतर या सातव्या वेतन आयोगातील त्रुटी असणाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मंजूर करण्यात येणार आहे. बघा, आठवा वेतन आयोग सन दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होणार असल्याने त्या अगोदरच सातवा वेतन आयोगातील त्रुटीचे निवारण केले जाणार आहेत. याकरिता राज्य सरकारकडे हालचाली देखील सुरू आहेत. बघा, वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास कधी मंजुरी? वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास आठवा वेतन आयोगापूर्वीच म्हणजेच माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मंजुरी दिली जाईल. कारण दिनांक एक एक दोन हजार सव्वीस नंतर आठवा वेतन आयोग लागू होईल आणि त्या अनुषंगाने राज्य कर्मचाऱ्यांच्या या वेतन त्रुटीचे निवारण हे या वर्षीच्या अखेरपर्यंत होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी वेतन त्रुटी निवारण समिती आहे, आत्ता पाहिल्याप्रमाणे वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास कधी या ठिकाणी मंजुरी होणार आहे व एकूणच वेतन त्रुटी या या ठिकाणी आत्ता पाहिल्याप्रमाणे ही जी राज्य कर्मचारी आहेत त्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर असणार आहे.
वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालानुसार लवकरच सुधारित वेतन श्रेणी लागू होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.